हर घर तिरंगा अभियानांतर्गत चंद्रपूर जिल्ह्यात महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं तिरंगा फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या फेरीचा शुभारंभ आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते करण्यात आला. गांधी चौकातून निघालेल्या या फेरीचा समारोप महानगरपालिका मुख्यालयासमोर झाला. या फेरीमध्ये शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
तर आझादी का अमृत महोत्सव यानिमित्त चंद्रपुरात हर घर तिरंगा ही रॅली राबवलेली आहे. प्रत्येक जनतेच्या मनात, प्रत्येक मुलाच्या मनात राष्ट्रभक्ती जागृत व्हावी असे मला वाटते. मी माझ्या घरीसुद्धा तिरंगा फडकवेल व प्रत्येक जनतेला आवाहन करेल की प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी तिरंगा फडकवावा. वंदे मातरम. धन्यवाद.
देशाचा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टच्या निमित्ताने आजपासून हर घर तिरंगा या अभियानाचा सुरुवात होत आहे. त्या अभियानाची सुरुवात चंद्रपूरमध्ये तिरंगा रॅली काढत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करण्यात येत आहे. महानगरपालिका चंद्रपूरच्या वतीने हा या ठिकाणी सर्वांना मोफत ध्वज आपल्या घरावर लावण्यासाठी देण्यात येणार आहे. मी या निमित्तानं सर्व चंद्रपूरवासियांना शुभकामना देतो आणि विनंती करतो की आपण प्रत्येकाने आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आपण प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा ध्वज लावायचा आहे. धन्यवाद.